Welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, Jalan Mega Mart एक असं प्लॅटफॉर्म आहे तिथं तुम्हाला सगळ्या व्हरायटी मिळतात. बिलकुल मित्रांनो, तुम्ही व्ह्युअर्स एक पण व्हिडिओला कमेंट करत नाही किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहित नाही की तुम्हाला कुठलं प्रॉडक्ट आवडलं आहे किंवा त्याची इन्क्वायरी पाहिजे, तर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. असेच नवीन नवीन अपडेटसाठी तुम्ही जे बेल आयकन आहे ना शेजारी तुम्ही दिसत असेल त्याला प्रेस करणं बिलकुल विसरू नका. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण. यावेळेचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली मॅचिंगचं, म्हणजे जेणेकरून डेली वेअर साठी साडीवर असो किंवा blouse पीस मध्ये astar पाहिजे असेल तर ते लागतं लागतंच मित्रांनो. तर चला जास्त गोष्टी न करता व कलेक्शन कडे बघूया. अगदी सुंदर कॉन्सेप्ट माझ्या हातात आले, अगदी छान आहे. पूर्ण सिक्वेन्स काम याच्यावर मिळणार आहे तुम्हाला. आणि हे बॅक साइडला बघू शकता मित्रांनो, अगदी सुंदर आहे. आता जसं दिवाळी येत आहे यासारखे कॉन्सेप्ट इतके पटकन विकले जातात मित्रांनो की म्हणजे विचारायची गोष्टच नाही. जर तुम्ही एका दिवसात माल घेऊन गेले तर दुसऱ्या दिवशी तुमचा माल परचेसिंग केल्यानंतर विकलाच जाणार आहे मित्रांनो. बघू शकता अगदी सुंदर आहे. नेटेड मटेरियल मध्ये खूप सुंदर सिमर कपड्यावर हे मटेरियल येऊन जाणार आहे आणि पूर्ण याच्यावर पण ऑल ओव्हर सिक्वेन्सचं काम मिळणार आहे मित्रांनो. आणि नॉट पण खूप छान दिले म्हणजे ऍडजस्ट करण्यासाठी. जर तुम्हाला इथं यायचं असेल Jalan Mega Mart मध्ये तर स्टेशन पासून फक्त दोन किलोमीटर आहे मित्रांनो. सरळ Raghukul Textile Market या सतरा नंबर लिफ्टने फोर्थ फ्लोअर वर तुम्हाला समोरच Jalan Mega Mart मिळून जाईल मित्रांनो. बघू शकता अगदी सुंदर हे पण व्हाईट धाग्यावर त्याच्यावर तुम्हाला सिक्वेन्स काम मिळणार आहे मित्रांनो. आणि कामाची फिनिशिंग इतकी सुंदर असणार आहे की कस्टमरला कुठलाच म्हणजे प्लस पॉइंट त्यांना मिळणार नाही, कारण इतकं सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला आणि रेट पण आणि क्लॉथ पण ए वन देतं Jalan Mega Mart. पण मित्रांनो तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं, कारण की तुम्ही एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडत आहात तर तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं. कस्टमरची रिक्वायरमेंट असते की आम्ही एक पीस दोन पीस घेऊ शकतो का? बिलकुल नाही मित्रांनो, तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागतं. जसं तुम्ही हे बंच बघू शकता, हे पीस आहे blouse पीस, तर त्याच्यात तुम्हाला टेन पीसेस येतात, तर तुम्हाला टेन पीसेस घ्यावेच लागतात, कारण त्याच्यात तुम्हाला कलर ऑप्शन पण असं बघू शकता अगदी सुंदर वेगवेगळे जे डेली वेअर साठी आपल्याला लागतात कलर चार्ट ते तुम्हाला कॉन्सेप्ट कलर सोबत मिळून जातात. आणि या पद्धतीने तुम्हाला पाऊच पॅकिंग मिळतं, म्हणजे तुम्ही व्यवस्थित असं फिनिशिंग सोबतच सेल करू शकता, जेणेकरून कस्टमर पण तुमची रिक्वायरमेंट पूर्ण करेल तर तुम्ही पण इथं आल्यानंतर सॅटिस्फाईड होणार. बिलकुल जसं की तुम्ही या साईडला पण बघू शकता दुपट्टे पण अगदी वेगवेगळ्या कॉन्सेप्ट मध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे.
परत fall झालं किंवा blouse पीस झाले किंवा रेडीमेड यासारखे कॉन्सेप्ट झाले. बघू शकता अगदी सुंदर सुंदर स्ट्रेचेबल blouse येतात मित्रांनो. याच्यात फ्री साईज येऊन जाते तुम्हाला. अगदी सुंदर कॉन्सेप्ट आहे. म्हणजे की आता शिलाई इतकी महाग झाली blouse ची, तीनशे ते चारशे एका रेडीमेड blouse म्हणजे शिवून घेतल्यानंतर अडीचशे तीनशे रुपये आपल्याला द्यावा लागतात. तर त्याच्यासाठी यासारखं कॉन्सेप्ट ठेवा आणि एका मॅन्युफॅक्चर सोबत जोडा मित्रांनो. जसं यावाला कॉन्सेप्ट म्हणजे हे तुम्हाला सांगते पेटीकोट परकरची तुम्हाला कॉन्सेप्ट सांगते. सेव्हन्टी फाय रुपी पासून तुम्हाला पेटीकोट मिळून जातो. अगदी सुंदर प्युअर कॉटन मध्ये येणार आहे मित्रांनो. ट्वेंटी फाय पीसेस नाही तर तुम्हाला बारा पीसेस सेट कंपल्सरी घ्यावं लागतं. तुम्ही एखाद्याची इच्छा आहे घरी बसून की त्यांनी बिझनेस स्टार्ट करावा, आपला बिझनेस स्टार्ट ग्रोथ करावा किंवा स्टार्टिंग करायची बिझनेस, तर बिलकुल Jalan Mega Mart मध्ये तुमचं स्वागत आहे. एकदा या, तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित गाईडन्स दिली जाते की तुमच्या एरियात काय चालणार आहे, काय नाही चालणार आहे. तुमच्या एरियात जर साडी चालत असेल तर तुम्ही प्रॉपर साडीच ठेवा. जर तुमच्या एरियात मॅचिंगचं प्रॉपर चालत असेल तर तुम्ही मॅचिंगचं ठेवा मित्रांनो. फक्त दहा हजारात लागत लावून तुम्ही आपला बिझनेस स्टार्ट करू शकता आणि असे कॉन्सेप्ट घेऊन डबल मार्जिन मिळवू शकता मित्रांनो. जेणेकरून तुम्ही एकदा Jalan Mega Mart मध्ये जुडले की तुम्हाला असं वाटेल की परत परत Jalan Mega Mart मध्ये जावं आणि आपला बिझनेस ग्रोथ करावा. जसं की हे कॉन्सेप्ट बघू शकता, ओनली ब्लॅक याच्यामध्ये आहे blouse पीस बघू शकता मित्रांनो. पूर्ण ऐंशी सेंटीमीटरचं तुम्हाला हे blouse पीस मिळतं. अगदी सुंदर आहे. ब्लॅकची पण रिक्वायरमेंट असते, म्हणजे ब्लॅक असं कॉमन कलर आहे मित्रांनो की ते कुठल्या पण साडीवर मॅचिंग होऊन जातं. आता जसं दिवाळी येत आहे, नवरात्र येत आहे, तर यासारखे कॉन्सेप्ट विकलेच जातात, कारण यांना वेळ नाही लागत. हे डेली वेअरच्या हिशोबाने बघू शकता, अगदी वेगवेगळ्या डिझाईन्स याच्यामध्ये मिळून जातात. पर्टिक्युलर तुमची जर रिक्वायरमेंट असेल की एकच कलर चार्ट मध्ये आम्हाला पन्नास, शंभर, दीडशे पीस पाहिजे, बिलकुल तुमची रिक्वायरमेंट एकदम पूर्ण केली जाणार आहे मित्रांनो. जर अस्तरची गोष्ट करू मित्रांनो तर astar तुम्ही बघू शकता अगदी वेगवेगळ्या कलर चार्ट मध्ये तुम्हाला हे पन्नास ते साठ पीसेसचा सेट दिसत असेल तर याच्यात वेगवेगळे कलर चार्ट तुम्हाला मिळून जातात, जेणेकरून की प्रत्येक blouse पीस मध्ये मॅचिंग साठी हे astar लागतच मित्रांनो. तर असे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला घ्यायचं असेल तर इथे या येऊ शकता. जर तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही होत, व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग होऊन जाते मित्रांनो. सीओडी अवेलेबल आहे, घरी बसून पण तुम्ही माल मागू शकता. यासारखे खूप सारे कॉन्सेप्ट आहे. हे तर मी फक्त आता जस्ट तुमच्यासाठी थोडेसे सॅम्पल आणले, तर तुम्ही बघू शकता माझ्या हातात आला आहे कॉटनचा आपल्याला स्टोल, दुपट्टा पण म्हणू शकतो. अगदी सुंदर आहे, फ्लावर प्रिंट केली गेली आहे आणि त्याच्यावर सिंपल सोबत समोसा बॉर्डर याच्यावर दिली गेली आहे मित्रांनो. याच्यात पण तुम्हाला कलर चार्ट वेगवेगळे मिळून जातात, बघू शकता अगदी वेगवेगळ्या कलर चार्ट मध्ये मिळून जातात. म्हणजे की कस्टमरची रिक्वायरमेंट असेल लाईट डार्क प्रत्येक शेड मध्ये पाहिजे, बिलकुल तुमची रिक्वायरमेंट पूर्ण केली जाईल मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला या पद्धतीने लाईट चार्ट मध्ये दुपट्टा पाहिजे असेल तर ते पण तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. फक्त दहा हजारात तुम्ही आपली पर्चेसिंग करू शकता मित्रांनो. असे वेगवेगळे कॉन्सेप्ट मी तुमच्यासाठी घेऊनच येईल. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका.
असे नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन प्रोडक्ट मी तुमच्यासाठी घेऊनच येईल. मी तुमची मैत्रिणी वैशाली चव्हाण. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.